भारतातील अजोड वास्तुकला जी दगडात कोरली गेली, पण त्याचं रहस्य आजही अबाधित आहे. हे आहे कैलास मंदिर, जगातील सर्वात मोठं एकाच दगडातून बनवलेलं मंदिर. वेरूळ येथील कैलास मंदिराचं बांधकाम इसवी सन 8व्या शतकात राष्ट्रकूट राजवंशाच्या कृष्णप्रथम राजाने केलं. हे संपूर्ण मंदिर एकाच दगड खणून बनवलेलं आहे. एकाच दगडातून उभं करण्यात आलेलं जगातील सर्वात मोठं शिल्प. कोणत्याही आधुनिक साधनांशिवाय हजारो कामगारांनी आणि शिल्पकारांनी सुमारे 18 वर्ष अथक मेहनत घेतली. कैलास मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे त्याची अचूक रचना. हे मंदिर हिमालयातील कैलास पर्वताचं प्रतीक मानलं जातं. इथे महादेव, पार्वती, गणपती, नंदी अशा अनेक देवतांची अप्रतिम कोरीव कामं आहेत. दगडातली ही सजीव मूर्ती आपल्याशी बोलत आहेत असं वाटतं. दगडावरची नक्षी, युद्धप्रसंग आणि पुराणकथा अगदी सूक्ष्मतेने कोरलेले आहेत. या मंदिराच्या बांधणीची रहस्य अजूनही अनेकांना आश्चर्यचकित करते. मंदिर वरून खालच्या बाजूला खणण्यात आलं. हे म्हणजे बांधणी नव्हे, तर कोरण्याचं कमाल शास्त्र. कोणती साधनं वापरली गेली, कशी ही अचूक रचना करण्यात आली, आजही हे रहस्य मानलं जातं. हे मंदिर केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर श्रद्धेचे आणि भारतीय संस्कृतीचे प्रतीक आहे. दरवर्षी लाखो भाविक आणि पर्यटक येथे भेट देत असतात. हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट आहे. कैलास मंदिर म्हणजे केवळ एक देवालय नाही, तर हजारो वर्षापूर्वीच्या भारतीय शिल्पकलेचा अमर संदेश आहे. आपण या ठिकाणी गेलात तर तो केवळ एक प्रवास नसेल, तो एक आध्यात्मिक आणि ऐतिहासिक अनुभव असेल. कैलास मंदिराचं हे अद्वितीय सौंदर्य अनुभवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनलला सबस्क्राईब करा अशाच ऐतिहासिक ठिकाणांच्या गोष्टी ऐकण्यासाठी.